तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात झालेला मोठा ड्रामा तर तुम्हाला माहितीच असेल, ते म्हणजे आर्या आणि निक्की मधली फाईट. यासाठी बिग बॉसने आर्याला शिक्षा तर दिलीच आहे, पण प्रेक्षकांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही आपल्या Marathi Colour चॅनलवर एक सर्वे केला होता की आर्याला कोणती शिक्षा द्यायला हवी. चला तर मग जाणून घेऊया प्रेक्षकांचं मत काय आहे. आणि त्यानुसार ऑप्शन नंबर 1 आहे घराबाहेर काढणे आणि याला 6% लोकांनी वोट दिलाय. म्हणजे त्यांच्या मते आर्याने जे केलं ते चुकीचं होतं, बिग बॉसच्या नियमांचं उल्लंघन होतं आणि त्यासाठी शिक्षा म्हणून तिला घराबाहेर काढणं गरजेचं आहे. आता दुसरं ऑप्शन असं आहे की कॅप्टन्सी टास्क मधून काढणं आणि याला 9% लोकांनी वोट दिला आहे. तर या 9% लोकांचं म्हणणं असं असेल की तिला काहीतरी मोठी शिक्षा न देता आणि दोन्ही साईडचा विचार करता तिला काहीतरी कॅप्टन्सी मधून काढण्याची शिक्षा द्यायला हवी. आता तिसरं ऑप्शन काय आहे हे आपण पाहूया. तर तिसरं ऑप्शन असं आहे की जेलमध्ये टाकणं. यात पण 8% लोकांनी तिला वोट दिलाय, म्हणजे सेम मोठी शिक्षा म्हणजे घराबाहेर काढण्याची शिक्षा न देता तिला एक हप्त्यासाठी जेलमध्ये टाकावा असं प्रेक्षकांना वाटतं. आता उरलेल्या शेवटी 76% लोकांना काय वाटतं हे आपण जाणून घेऊया. तर 76 लोकांचं मत असं आहे की कोणतीच नाही. त्यांच्या मते आर्याने जे केलंय ते अगदी योग्य आहे, तिला कोणतीही शिक्षा देणं अयोग्य आहे. तर तुम्हाला काय वाटतं, यामधून आर्याला कोणती शिक्षा द्यायला हवी किंवा बिग बॉसने जी तिला आता शिक्षा दिली ती योग्य आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.